गडचिरोली विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार नरोटे साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत खास बातचीत करूया. सर, कशा प्रकारे आज पूर्ण निवडणूक झालेला होता, तुम्ही नवीन उमेदवार आहात, नवीन चेहरा असताना तरी पण तुम्हाला बहुमताने विजय प्राप्त करून दिला, काय सांगाल याबाबत?
हा विजय माझा नाही आहे, हा विजय आमच्या कार्यकर्त्यांचा आहे, आमच्या मित्रांचा आहे, माझ्या परिवाराचा आहे आणि भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, जे ग्राउंडवरती काम केलेलं आहे त्यांचा विजय आहे. त्यांनी अहोरात्र या दोन महिन्यामध्ये अहोरात्र काम केलं, त्याचाच रिझल्ट आज आपल्याला दिसतो आहे. फक्त हा पूर्ण विजय मी त्यांना भाजप भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना समर्पित करतो, माझ्या फॅमिलीला समर्पित करतो. त्यांनी एवढं काम केलं आणि हा विजय सोपा नव्हता. गेल्या लोकसभेमध्ये जे झालेलं होतं, लोकसभेमध्ये आम्ही पिछाडीवरती होतो, तरी पण बावीस हजारची लीड काटून आज आम्ही जवळपास सोळा हजारच्या लीडने आज येतोय, म्हणजे जवळपास तीस ते पस्तीस हजारचं आपण मत घेतोय. त्यासाठी मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी एका नवख्या उमेदवाराच्या पाठीमागे पाठराखण केलं, त्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार मानतो.
अ, <clears throat> सर्वत्र बी जे पीला चांगले मतं भेटलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
बी जे पीला मत हे भेटणेच आहे, कारण हा बी जे पीचा एजेंडा आहे फक्त विकास. ह्या विकासाच्या भरोशावर आज बी जे पी दहा वर्षामध्ये काम करत आहे. त्याचाच पाठराखण म्हणून आज महाराष्ट्राची जनता आज बी जे पीच्या पाठीशी आहे आणि त्यांना निवडून देतो आहे. तर फक्त विकासाच्याच नावाखाली आज भारतीय जनता पक्ष आज महाराष्ट्रामध्ये आलेली आहे आणि सत्ता स्थापन होईल असं विश्वास आहे. आज युवांनी माझ्यावर विश्वास दाखवला, कारण माझ्याकडे विजन होता. त्या विजनाच्या भरोशावरच आज युवा पिढी माझ्यावर विश्वास दाखवली आणि त्या त्यासाठी मला काम करायचं आहे. लगेच या दोन तीन दिवसामध्ये एक पाच वर्षाचा माझा रोडमॅप ठरेल आणि त्यानुसार मी काम करेन. एक युवा पिढीचा एक रोजगार असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि क्रीडा असेल, या क्षेत्रावरती मी काम करेन आणि आपल्या गडचिरोली जिल्ह्याला समोर घेऊन जाईन.